इव्हनिंगच्या चहाबरोबर मैद्याची बिस्किट खाण्याऐवजी तुम्ही असे क्रॅकर्स बनवून खावा. अगदी गव्हाच्या पिठापासून बनले जातात. शिवाय त्याच्यामध्ये मेथीचा वापर केलेला आहे. मेथीमध्ये लोह, फायबर, कॅल्शियम आणि मिनरल्स जास्त प्रमाणात असते. त्यामुळे जर लहान मुलं जर खात नसेल मेथी तर त्यांच्यासाठी ही परफेक्ट असा पर्याय आहे. तुम्ही लहान बुकेच्या टिफिनला किंवा इव्हनिंगला जर स्नॅक्स खायला देणार असाल तर तुम्ही हे नक्की द्या. तर चला करू सुरुवात रेसिपीला. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक वाटी भरून एवढे गव्हाचे पीठ हवे आहे, 2 चमचे बारीक रवा हवा आहे, 1 चमचा बेसन, बरोबरच काळी मिरी पावडर 1 चमचा घेतलेली आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि 1 चमचा इथे जिरे पावडर घेतली आहे. इथे तुम्ही जिरा दरदरा असा कुटून घेतला तरी चालेल आणि 1 वाटी बारीक कट केलेली मेथी घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. आता इथे मेथी वापरताना काय करा, मेथी आधी चेक करा की ती कडू आहे की नाही. कडू असेल तर ती घेऊ नका, दुसरी बारीकवाली भेटती ती वाली घ्या. आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचे पीठ, रवा, बेसन आणि सगळे हे जे मसाले घेतलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मी जिरे पावडरचा वापर केलेला आहे, पण तुम्ही त्याच्या जागी ना जिरे कुटून वापरले तर आणखी फ्लेवर खूप छान येतो. आता याच्यामध्ये सगळं टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला चवीनुसार म्हणजे 1.5 चमचा एवढं मिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला गव्हाचे पीठ अधिक वाढवलेले असेल तर त्यानुसार मसालेसुद्धा तुम्ही अधिक वाढवून घ्या. आता याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे काय होतात, हे क्रॅकर्स जे आहेत ना ते एकदम खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत होतात. आता याच्यामध्ये आपण मेथी घालून घेऊया आणि मेथी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान व्यवस्थित ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालायचे आहे आणि घट्ट असा गोळा मळायचा आहे. फक्त गोळा भिजवून घेताना एक गोष्ट लक्षात राहू द्या की आपण याच्यामध्ये मेथीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही जो गोळा बनवणार आहोत, पीठ भिजवणार आहोत ते एकदम घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे, कारण मेथीमध्ये मॉइश्चरायझर असतं, त्याच्यामुळे ती पाणी सोडायला चालू करते. छान असा गोळा मळून झाला की अगदी 10 मिनिटांसाठी याला आपण झाकण ठेवून ठेवणार आहे. 10 मिनिटांनंतर छान असा हा मुरला जातो. त्यामुळे लक्षात राहू द्या की जेव्हा तुम्ही पीठ भिजवता त्यावेळेस अगदी घट्ट असं मळून घ्या, कारण जेव्हा ना मेथी पाणी रिलीज करायला सुरू करते ना तेव्हा आपलं जे पीठ आहे ना ते पातळ व्हायला सुरू होतं. असे छान त्याचे गोळे करून घ्या आणि एक गोळा छान असा गोल करा. आता इथे तुम्हाला वाटत असेल जर चिटकन की काय, अशा वेळेस तुम्ही थोडासा तेलाचा हात वरनं खालून आणि आपले जे पळपूट आहे त्याला लावून घ्या. लावल्यानंतर आपल्याला छान याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना फक्त लक्षात राहू द्या की पारी आपल्याला एकसारखी पातळ लाटायची आहे, आपल्याला जाड बिलकुल ठेवायची नाही, कारण आपण क्रॅकर्स बनवत आहोत तर क्रॅकर्स एकदम कुरकुरीत असे असतात जसे की आपल्याला बाहेर भेटतात. शिवाय आपण यात गव्हाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे ते हेल्दी आहे, पण आपण बाहेरची जेव्हा घेऊन येतो ना त्याच्यामध्ये मैद्याचा वापर असतो, त्यामुळे तुम्ही घरी अगदी कमी वेळेमध्ये पटकन जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बनवून स्टोअर करू शकता. हे क्रॅकर्स अगदी 1 महिना सहज जाऊ शकतात, खराब अजिबात होत नाहीत. तुम्ही स्टोअर करून ठेवणार असाल तर तुम्ही 1 महिना स्टोअर करून ठेवले तरी चालेल. आता प्रश्न राहिला की लहान मुलं मेथी खात नाहीत, अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही अशा वेळेस ही क्रॅकर्स बनवले ना, जेव्हा त्यांना छोटा ब्रेक असतो त्यासाठी टिफिन देता किंवा इव्हनिंगला स्नॅक्स देता, त्याच्यामध्ये तुम्ही हे क्रॅकर्स देऊ शकता.
आता हे छान असे आपल्याला व्यवस्थित आकार देऊन कट करायचे आहे आणि याच्यामध्ये काट्याच्या चमच्याने असे डॉट डॉट्स केलेले आहे, त्यामुळे जी पुरीसारखी हे फुगते ना ती फुगणार नाही आहे आणि छान असं आपले कुरकुरीत असे क्रॅकर्स बनवून तयार होते. मी तुम्हाला इथे दाखवले, अगदी छान असं बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्हाला याची जाडी मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता जास्त जाडही नाही आणि एकदम पूर्णतः पातळ पण नाही आहे, मीडियम असं व्यवस्थित मी इथे ही केले. शक्यतो इतकं तुम्ही पातळ करून घ्या. आता आपल्याला एका ताटाला तेलाने ग्रेस करायचे आहे आणि त्याच्यावरती सगळे क्रॅकर्स काढून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं की ताटाला ते चिटकून बसणार नाही आहेत आणि जेव्हा आपण तळायला ते एक एक उचलायला जाईल तेव्हा आपल्याला सोपे जाईल. त्यासाठी आधी तेलाने छान असं ग्रेस करून घ्या. आता तिथे बऱ्यापैकी क्रॅकर्स बनवून झालेले आहेत. तेलसुद्धा गरम करायला ठेवले आहे. छान असं तेल गरम झालं. तेल गरम करताना सुद्धा लक्षात राहू द्या, आपले मीडियम तेल गरम असावे, गॅस हा मीडियमच ठेवावा, कारण फुल गॅसवर ठेवले ते क्रॅकर्स वरनं रेड होतील म्हणजे लाल दिसतील पण आतून कच्चे राहतील, कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे मीडियम गॅसवरती आणि मीडियम तेल गरम झाल्यावरती त्यात सगळे जेवढे बसतील तेवढे क्रॅकर्स टाकून घ्या. आता इथे तुम्ही तेल हे तुमच्याप्रमाणे ठेवा, कारण ह्या क्रॅकर्सला तेल जास्त लागत नाही, ती तेल जास्त पित नाही आहेत, अगदी कमी तेलामध्ये छान असे तळून होतात. पण आता तुम्हाला इथे तळण्यासाठी तेल कमी हवं की जास्त हा तुमचा प्रश्न आहे. छान असं व्यवस्थित हलवून आपल्याला ह्या क्रॅकर्सला तळून घ्यायचं आहे. जर आपण कधी चहाबरोबर काही खायची इच्छा झाली तर आपण बिस्किट खातो. बिस्किट हे मैद्यापासून बनलेले असतात, आपल्यासाठी ते चांगले नसतात. जर तुम्ही डाएट फॉलो करत असाल तर तुमच्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तुम्ही ना मायक्रोवेव्हला वगैरे छान असं हे क्रॅकर्स बनवून घेऊ शकता. मायक्रोवेव्हलासुद्धा छान असे क्रॅकर्स हे तयार होतात विदाऊट ऑइलचे. आता छान एक पहिली बॅच तळून झालेली आहे, आता दुसरी बॅच सोडून घेऊया. अगदी पटकन झटपट तयार होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही, फापट पसारा करत बसायची गरज नाही आहे, कमी वेळेमध्ये पटकन होणारी आणि स्नॅक्ससाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. हे सुद्धा छान असे हलक्या कलर झालेला आहे. फक्त तळताना एक गोष्ट लक्षात राहून द्यायची की जास्त डार्क होऊन द्यायची नाही, डार्क झाले तर ते करपट लागतात, शिवाय ते कडूसुद्धा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम असे आपल्याला त्याच्या बुडबुडे यायच्या थांबल्या की छान असं क्रॅकर्स तयार झाले तळून असे समजायचे. तुम्ही पाहू शकता अगदी हाताला तेलसुद्धा लागत नाही, एवढे छान असे तळून झालेले आहेत. गरम आहे, हाताला चटका बसत आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला इथे फोडून अगदी भोगा करून दाखवत आहे किती छान कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहेत. आता ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.